नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आयोगाने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी काही आपली राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झालेली आहे तर त्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेबसाईट जी आहे ती ओपन केलेली आहे. मग आपण ऑब्जेक्शन कसं घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर याची लिंक तुम्हाला आपल्या अभ्यास मित्र ऑफिशियल नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मिळेल. तर तुम्ही इथं लिंक दिलेली आहे, या लिंकवर क्लिक करा किंवा जी काही एम पी एस सीची वेबसाईट आहे त्यावर पण तुम्ही जाऊ शकता, पण मी डायरेक्ट इथं लिंक जी आहे ती ॲड केलेली आहे. मग तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन काय करायचं आहे तर तुमचा जो काही नंबर तुम्ही समजा फॉर्म भरताना टाकला असेल तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल हा नंबर टाकलेला आहे, मग त्या नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी मिळणार आहे. मग आता आपण जो काही ओ टी पी आलेला आहे तो टाकून देऊया. ओके, आता वेट ओ टी पी verify करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाईड झाल्यानंतर लॉग इन करायचे. आता बघा लॉग इन झालेलं आहे. मग आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची. मग आपल्याला इथं चौथ्या क्रमांकाची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे Maharashtra civil services gazetted combined preliminary exam दोन हजार पंचवीस, तर याला सिलेक्ट करायचं आहे. मग आपण सिलेक्ट केल्यानंतर पुढं आपल्याला क्वेश्चन पेपर सिलेक्ट करायचं. पेपर एक वर ऑब्जेक्शन घ्यायचं, पेपर दोन, आपल्याला पेपर एक वर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. ठीक आहे, मग सर्चवर क्लिक करायचं पेपर एक सिलेक्ट करून. मग आता हे निवडायचं की आपला सेट कोणता होता. फॉर एक्झाम्पल माझा जो सेट आहे तो ए आहे. मग मला कोणत्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन घ्यायचं, समजून घ्या की मला जो काही पंचवीसावा क्वेश्चन बावीसावा क्वेश्चन आहे त्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. मग ऑब्जेक्शन काय घ्यायचंय मला, तर ऑब्जेक्शन फॉर रॉंग आन्सर, म्हणजे चुकीचं उत्तर आयोगाने दिलेलं आहे त्यासाठी मला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. मग आता आपण जर बघितलं तर करेक्ट आन्सर, आन्सर कीनुसार इथं करेक्ट आन्सर काय दिलं, समजून घ्या आन्सर कीनुसार करेक्ट आन्सर इथं एक दिलं, पण मला असं वाटतं की करेक्ट आन्सर जे आहे ते तीन असेल. मग मी इथं correct answer in your opinion, म्हणजे तुमच्या मतानुसार करेक्ट आन्सर काय, मग मी तीन सिलेक्ट केलं. मग इथं तुम्ही शंभर शब्दामध्ये तुम्हाला जे वाटतं ते एक्सप्लेन करा. मग फॉर एक्झाम्पल समजून घ्या की जो महिला आयोगाचा क्वेश्चन आहे, मग त्याबद्दल मी इथं सांगितलं की राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये करण्यात आलेली आहे, त्याबाबतचा कायदा एकोणीसशे नव्वदचा आहे, कारण आयोगाने उत्तर एकोणीसशे नव्वद दिलं होतं. मग इथं तुम्ही तुम्हाला इथं बुक विचारलं जाईल, मग पुस्तकाचं नाव तुम्ही टाकायचं. फॉर एक्झाम्पल लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकाचं आपण इथं नाव टाकूया. ठीक आहे, लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकामध्ये हे आहे. मग आपण जर बघितलं तर लक्ष्मीकांत सरांचं कोणतं पुस्तक आहे, तर इंडियन पॉलिटीचं पुस्तक आहे, पॉलिटीचं पुस्तक आहे. ऑथर कोण आहे, तर ऑथर एम लक्ष्मीकांत हे ऑथर आहे.
एम लक्ष्मीकांत हे ऑथर आहे. आपण जर बघितलं तर लक्ष्मीकांत हे ऑफर आहे, ऑथर आहे हे आपण बघितलं. मग आता पेज रेंज कोणत्या पानावर हे आपल्याला बघायला मिळतं. मग फॉर एक्झाम्पल या पुस्तकातील चारशे छप्पन्न नंबरच्या पेजवर हे आपल्याला बघायला मिळतं आणि त्या रेंजपासून कोणत्या पानापर्यंत राष्ट्रीय महिला आयोगाची इन्फॉर्मेशन आहे समजून घ्या चारशे सत्तावन्न या पानादरम्यान ती इन्फॉर्मेशन आहे. बरं ठीक आहे, मग ती इन्फॉर्मेशनचा फोटो काढायचा आहे आपल्याला आणि तो अपलोड करायचा आहे. त्या इन्फॉर्मेशनचा फोटो काढून आपण इथं काय करायचं आहे तर तो अपलोड करायचा आहे. मग फॉर एक्झाम्पल आता त्या इन्फॉर्मेशनचा फोटो मी काढला आणि तो ओपन फाईल करून अपलोड केला. मग आता मला काय करायचं आहे, ॲड ऑब्जेक्शन करायचं आहे. ॲड ऑब्जेक्शन मी केलं, ठीक आहे, मी ॲड ऑब्जेक्शन केलं, मी ते ॲड ऑब्जेक्शन केलं तर मला दिसेल ऑब्जेक्शन कशासाठी करण्यात आलं तर रॉंग आन्सरसाठी ऑब्जेक्शन करण्यात आलं, पेपर एक साठी ऑब्जेक्शन करण्यात आलं, क्वेश्चन नंबर बावीस साठी ऑब्जेक्शन करण्यात आलं. मग मी the remark टाकलेला आहे की मला काय वाटतं आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली पेमेंट अँड सबमिटचं ऑप्शन येईल, तर पेमेंट आणि सबमिट करा, त्यानंतर तुमचं ऑब्जेक्शन जे आहे ते आयोगाकडे चालले जाईल. आता ही वेबसाईट कधी कधी काम करणं थोडं बंद करते कारण हिच्यावर पण लोड आला असेल, पण तुम्हाला आता समजलं असेल की कशा प्रकारे तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. इथे तुम्ही मल्टिपल ऑब्जेक्शन घेऊ शकता. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर इथं गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर पेमेंट करावं लागणार आहे. आता किती पेमेंट करावं लागेल तर आता ही वेबसाईट पुढे जात नाहीये त्यामुळे एक्झॅक्टली ते मला पण माहीत नाही, पण जसं ही पुढे जाईल तसं मी कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईन की एक क्वेश्चनचं ऑब्जेक्शन घ्यायला किती रुपये लागतील. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजलं असेल पूर्ण प्रोसिजर की कशा प्रकारे तुम्ही या पेपरवर किंवा पेपरमधील प्रश्नांवर ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि मग त्यानुसार तुम्हाला तेवढे पैसे जे आहे ते पे करावे लागतील. मग थांबूया मित्रांनो इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.